भारतातील सुमारे पंधरा कोटी बंजारा बांधवांचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त जय सेवालाल महाराज उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची निवड सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव समितीचे अध्यक्ष रमेश गुरुनाथ चव्हाण, उपाध्यक्ष लालाभाऊ जाधव, बबलू तुकाराम राठोड, कार्याध्यक्ष बाळू पवार, विनोद पवार, मिरवणूक प्रमुख बंडू पवार, सचिव अविनाश चव्हाण, सहसचिव दिलीप राठोड, खजिनदार मिथुन धीरू राठोड, सहखजिनदार अविनाश नामदेव पवार, सोशल मीडिया प्रमुख SUMIT DADA PAWAR त्यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. सदर बैठकीत प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक भोजराज पवार सर, ॲडव्होकेट शिवाजी राठोड, माजी अध्यक्ष अंकुश राठोड, शिवाजी पोचू राठोड, शिवाजी चव्हाण नाईक, रमेश भाऊ चव्हाण, लक्ष्मण राठोड सरपंच, मल्लू पवार, अक्षय भाऊ राठोड, राजू पवार, मोतीराम राठोड, सुनील पवार, चंदू चव्हाण, अशोक राठोड, विनोद राठोड, किसन राठोड, प्रवीण चव्हाण, किरण राठोड, संजय राठोड, संजय राठोड जाबर, किसन भाऊ राठोड, अभिषेक राठोड, रामू जाधव, अमित पवार, रमेश जाधव, रितेश राठोड, किशोर जाधव, सुयश पवार, विजय पवार, सुजित पवार, कुणाल पवार यावेळी बहुसंख्य बंजारा बांधव उपस्थित होते.